काल काँग्रेसच्या वतीने रमेश चेन्निथला यांची प्रेस कॉन्फरन्स झाली. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी असं म्हटलं की वंचित बहुजन आघाडीने जो 39 मुद्दे दिले होते ते आम्ही स्वीकारलेत म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु स्वीकारणं ही चांगली गोष्ट आहे, त्याचं आम्ही असताना स्वागत करतोय. आम्ही काँग्रेस पक्षाला त्याच्याचबरोबर NCPला शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांना विनंती करतोय की त्यांनी सुद्धा त्यांच्या पक्षाचा मसुदा काय आहे तो आमच्याशी शेअर करावा, जेणेकरून एकमेकांना कळतं की आपण कुठल्या मुद्द्यावरती एकत्र आहोत आणि कुठल्या मुद्द्यांवरती एकत्र नाहीत. दुसरा मुद्दा त्याच प्रेस कॉन्फरन्समध्ये काँग्रेसच्या वतीने मांडण्यात आला की आम्ही जागा कुठल्या घेणार हे दिलेल्या नाहीत.
आंबेडकरांची प्रेस सुरू झाली, लाईव्ह लिंक टाकली.
आम्ही त्यांना असताना मागच्या बैठकीमध्ये आणि याही प्रेस कॉन्फरन्स मार्फत आम्ही असताना त्यांना विचारतोय, लेखीही आम्ही त्यांना पाठवणार आहोत की जागेंचा समझोता झालेला आहे असं वक्तव्य त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
आंबेडकरांच्या प्रेसची लाईव्ह लिंक टाकलेली आहे वेबच्या लिंक आहे. अकोला अकोला अकोला.
समझोता झालेल्या जागा कुठल्या पक्षाला गेलेल्या आहेत याची माहिती त्यांनी आम्हाला जर दिली लेखी किंवा वर्तमानपत्रातून, जे माध्यम त्यांना सूट होईल त्या माध्यमातून, तर बैठक लवकरच बोलावल्या जाईल असं त्यांनी जाहीर केलं.
हो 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 अकोला.
एकत्र येण्याच्या दृष्टिकोनातून मग आम्हाला ज्या जागा पाहिजेत त्या जागा कुठल्या पक्षाच्या कोट्यामध्ये गेलेल्या आहेत हे पाहता येईल आणि त्या पक्षाबरोबर वाटाघाटी करून पुढच्या मीटिंगमध्ये
हो ना.
किती ॲडजस्टमेंट झालं, किती ॲडजस्टमेंट झालं नाही किंवा पूर्णपणे ॲडजस्टमेंट झालं याचा आराखडा आम्हाला असताना त्या बैठकीमध्ये देता येईल. तेव्हा आमची या तिन्ही पक्षाला आग्रहाची विनंती आहे की त्यांनी त्यांचा अंडरस्टँडिंग झालेला किंवा समझोता झालेल्या जागा ज्या आहेत त्याची एकतर माहिती त्यांनी आम्हाला असताना कळवावी, त्यांना जे माध्यम पाहिजे त्या माध्यमातून किंवा वर्तमानपत्रातून त्यांनी आम्हाला कळवलं तरी आम्हाला असताना चालेल. त्यामुळे असं मी त्याच्यावरती कॉमेंट करणार नाही. त्यांनी एवढंच म्हटलंय की आमचं एग्रीमेंट जागेवरती झालेलं आहे, ते एग्रीमेंट झालेलं त्यांनी आमच्याशी शेअर करावं, जेणेकरून आम्हाला ज्या जागा पाहिजेत त्या जागा ज्या ज्या पक्षाच्या कोट्यामध्ये गेलेल्या आहेत त्यांच्याबरोबर आम्हाला बोलता येईल आणि रिझॉल्व्ह करता येईल, हे आम्हाला सोपं जाईल त्या ठिकाणी.
मुंबईतील लोकसभेच्या ज्या जागा आहेत त्यामध्ये महाविकास आघाडीमध्येच तिढा निर्माण झालेला आहे.
मी काय म्हणालो आपल्याला की त्यांच्या इंटरनल काय चाललंय ह्याची आम्हाला माहिती नाही. आम्ही असताना त्यांना म्हणालो होतो की तुम्हाला इंटरनल ह्याच्यामध्ये आम्हाला इन्व्हॉल्व्ह करून घ्यायचं असेल तर ही मुभा आपली आहे आणि तो अधिकार त्यांचा आहे. इन्व्हॉल्व्ह करून घ्यायचं नसेल तर आम्ही असताना म्हणालो की तुमचं पहिल्यांदा सेटलमेंट होऊ द्या आणि मग इंडिव्हिज्युअल पक्षाशी आम्ही सेटलमेंट करतो.
सर, 6 जागा राहिल्या, त्याचा तिढा आता लवकरच सुटेल असं वडेट्टीवार म्हणतात.
मान्य आहे मला वाटतं आपण ते फेस व्हॅल्यूवरती एक्सेप्ट केलं पाहिजे असं मला वाटतं.
कोणत्या 6 जागा आहेत?
मला माहिती म्हणून तर मी म्हटलं नाही, मला ॲडजस्टमेंट झालेल्या जागेंचं त्यांनी आम्हाला माहिती द्यावी, जेणेकरून मग आम्हाला कुठल्या जागा मागायच्या आहेत त्या त्या पक्षाशी आम्ही बोलू शकतो.
महाविकास आघाडीत डायरेक्ट समावेश नाही आहे का मग?
आम्ही निमंत्रक आहोत, त्यावेळेस मी खुलासा केला होता आणि आम्ही निमंत्रक म्हणून त्या बैठकीत बसतो आम्ही. महाविकास आघाडीचा भाग जर असतो तर वाटाघाटीमध्ये आम्ही असतो.
हा,
त्यांनी तुम्हाला बोलावलं तेव्हा त्यांचा मसुदा दिला नाही का तुम्हाला?
नाही, मसुदा दिला नाही त्यांनी.
आणि हे तुम्ही त्यांना मागितला नाही का? तुम्ही प्रेसमध्ये म्हणता की त्यांनी मसुदा द्यायला पाहिजे.
कुठला नाही, तो आम्ही मागितला ना. प्रश्न असा आहे की त्यांचा आमचा मसुदा त्यांनी असताना मान्य केला असं आलेलं आहे, त्याचा आम्ही स्वागत करतोय. त्यांचा मसुदा इंटरनली एकमेकांना त्यांनी जो शेअर केला असेल तो आमच्याशी शेअर करावा असं आम्ही त्यांना म्हटलेलं आहे. आम्ही जसं तुम्हाला म्हणतोय तसं आम्ही इंटरनली त्यांना कळवलेलं आहे.
बाळासाहेब,
आपल्यामध्ये मेडिएटर कोण आहे असं म्हणजे
आमचे ते मेडिएटर माझ्या बाजूलाच बसलेले आहेत, डॉक्टर धैर्यवान फुंडकर.
बाळासाहेब, तुम्ही बोलताना आधी म्हटलं की एक तर त्यांनी वृत्तपत्रातून जाहीर करावं किंवा इतर कोणत्या माध्यमातून जाहीर करावं.
माध्यम आम्हाला काही फरक पडत नाही, माध्यम कुठलं आहे ते
नाही, माझा प्रश्न तो स्पेसिफिक आहे की कम्युनिकेशन एवढं म्हणजे कम्युनिकेशन गॅप एवढा मोठा आहे की ते थेट तुमच्याशी बोलू शकत नाहीत का मग?
मला माहित नाही. आता त्यांनी आमच्याशी कसं बोलावं हे त्यांनी ठरवायचं आहे. आम्ही ते जे माध्यम ते ठरवतील ते आम्ही एक्सेप्ट करायला तयार आहोत.
साहेब, आपली जागा किती जागांची मागणी आहे?
मी म्हटलं ना, आम्हाला जोपर्यंत कुठल्या पक्ष कुठल्या जागेवरती लढतोय हे कळाल्याशिवाय आम्हाला आमचा डिसिजन घेता येत नाही.
त्यांनी आज सांगितलं की तुम्ही 5 जागा मागितल्या आणि आम्ही 3 देतोय असं नॅशनल.
आमचा अजून असणारा आराखडा कोणाला गेलेला नाही, हे माझ्या आजच्या प्रेसवरनं क्लिअर होतं. आणि कालच्या असणाऱ्या काँग्रेसचे जे प्रवक्ते आहेत त्यांनी असणारं स्वतःहून सांगितलंय की यांनी अजून सीट कुठल्या पाहिजेत हे आम्हाला अजून कळवलेलं नाही. त्यांचं म्हणणं 100% बरोबर आहे की आम्ही कळवलेलं नाही, कारण जे ठरलं होतं त्या प्रमाणात की इंडिव्हिज्युअली त्यांच्याबरोबर बसून बोलायचं आणि त्यांचं वाटप झाल्यानंतर आम्ही बसून बोलायचं आहे.
लोकांची सावध भूमिका किती आहे?
कशाबद्दल सावध?
ते म्हणजे शेवटी तुमचं इंटरनल ह्या गोष्टी घेतल्या पाहिजे, आम्हाला ह्या जागा पाहिजे, तितक्या जागा पाहिजे.
ते प्रश्न असा आहे, तो आता असणारं जे आहे तेव्हा इंडिव्हिज्युअल पक्षांबरोबर आम्ही बसणार तेव्हा तीन वेगवेगळे पक्ष आहेत. आमची ॲडव्हान्टेज आम्ही का सोडणार आमचं?
म्हणूनच म्हटलं सावध भूमिका किती आहे.
म्हणजे सावध नाही, आम्ही असताना आमचं ॲडव्हान्टेज कशाला सोडणार?
बाळासाहेब, 12 जागांची जी जुनी मागणी होती मग त्याचं काय सांगतात?
ते 12 आमची 12-12 म्हणजे ज्यावेळेस चर्चा होत नव्हती असं ज्यावेळेस वर्तमानपत्रामध्ये आलं त्यावेळेस रेखाताई ठाकूर यांनी बैठका घेऊन तिथे ही चर्चेला सुरुवात व्हावी म्हणून त्यांनी प्रस्ताव असा म्हटला होता.
फॉर्म्युला होता तो.
शब्दप्रयोग त्यांनी फार व्यवस्थित केला होता की प्रस्ताव आम्ही आपल्याला देतो आहोत की 12-12-12 सगळ्या चौघांनी वाटून घ्या. तो प्रस्ताव होता.
काही महिन्यापूर्वी तुम्ही म्हटलं आता एक तुम्ही त्याला काही रूपकं वापरली होती, काही उपमा दिल्या होत्या. बाळासाहेब, नवरी तयार आहे, तुम्हाला हार घालू दिला जात नाही फक्त आता मग.
ते आता ते आले, तेच आतमध्ये आले, ते त्याला काय करणार आहे?
हार घालणारीच आतमध्ये यायला लागली तर त्याला काय?
नाही, म्हणजे मागच्या तुमची जे तक्रार होती भटजींबद्दल होती, दोन भटजींबद्दल, आता सध्या त्या भटजींची काय भूमिका आहे सध्या?
आघाडीत घे, आम्हाला निमंत्रण दिले त्याच्यावरनं असताना बदलले असंच मी त्या ठिकाणी मानतो.
भटजी पण पॉझिटिव्ह आहेत आता.
आता भटजी पॉझिटिव्ह.
साहेब, पुढे मग ज्या पक्षाने जागा सोडल्या त्यांच्यासोबत युती राहील की कंबाईन राहील सर्व?
आम्ही काय म्हणालो की 3 जणांशी आम्हाला इंडिपेंडेंटली बोलावं लागेल, त्याच्यामुळे ती कंबाईन राहणार.
बाळासाहेब, प्रत्येकाशी तुम्हाला बोलावं लागेल. तुमचे वकील जे आहे उद्धव ठाकरे, ते त्यांची वकिली थोडी कमी पडत आहे का मग?
नाही, त्यांची वकिली ते त्यांच्या पक्षापुरतं करणार. आता असताना आघाडीत घेण्याचा असणारा इश्यू वेगळा होता, आता असणारा सीट शेअरिंगचा इश्यू सुरू आहे. त्याच्यामुळे असणारा प्रत्येक पक्षाला आपली वकिली त्या ठिकाणी करावी लागेल.
शरद पवार किंवा उद्धव ठाकरेंशी काही बोलणं तुमचं इतक्यात काही? उद्धव ठाकरेंशी किंवा शरद पवारांसोबत पुढचं काय असेल, म्हणजे अनौपचारिक का असेल पण बोलणं झालं का काही?
नाही, माझं तरी काही बोलणं झालं नाही, कारण मी दौऱ्यावरतीच आहे.
साहेब, तुमच्या मागणी पूर्ण झाली आणि तुम्हाला त्यांचा मसुदा आवडला नाही तर?
माझं म्हणणं असं आहे की मसुदा आवडो न आवडो हा इश्यू नाही. आम्ही पहिल्यापासून असणारा भूमिका हे घेतली की सगळेच जण सगळ्याच प्रश्नावरती एकत्र येतील असं नाही, तर कुठल्या प्रश्नावरती आपण डिफर होतोय आणि कुठल्या प्रश्नावरती आपण एकत्र येतोय याची जाणीव सगळ्या पक्षांना असली पाहिजे.